आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन वो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो. साईंना नमस्कार करतो आणि तुम्हा सर्वांना नमस्कार करून आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जन्मवेळ, जन्मठिकाण, जन्मतारीख यावरून आपण जन्मकुंडली बनवू शकतो याची माहिती पाहिली. तसेच आपणाला एखाद्या व्यक्तीची ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या अचूक जन्मवेळ कोणती याचीही माहिती आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये घेतली. पण आजच्या या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ एक खास आहे. जन्मतारीख माहीत आहे, जन्म ठिकाण माहीत आहे, परंतु जन्मवेळ अंदाजे माहीत आहे. म्हणजे जन्म पहाटे झालाय परंतु निश्चित वेळ माहीत नाही, जन्म सकाळी झालाय परंतु निश्चित वेळ माहीत नाही, जन्म दुपारी झालेला आहे परंतु निश्चित वेळ माहीत नाही, जन्म संध्याकाळी झालेला आहे परंतु निश्चित वेळ माहीत नाही, जन्म रात्रीचा झालेला आहे, जन्म मध्यरात्री झालेला आहे परंतु निश्चित वेळ माहीत नाही, म्हणून कुंडली बनवायची राहून गेलेली आहे. तर अशा सर्व व्यक्तींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जर जन्मवेळ अंदाजे माहीत असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपली जन्मवेळ अंदाजे आहे, म्हणजे अंदाजे म्हणजे सकाळी आहे, पहाटे आहे, दुपारी आहे, अशी जर जन्मवेळ असेल तर ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासातील एकूण साधारण तीन पद्धती मला माहीत आहेत. एक, पारंपरिक ज्योतिषमध्ये काही गणितीय कॅल्क्युलेशन्स करून आपणाला ती जन्मवेळ मिळवता येते, ही एक पद्धत आहे. परंतु ही थोडीशी गणितीयदृष्ट्या थोडीशी क्लिष्ट पद्धत आहे. म्हणून 2 नंबरची जी पद्धत आहे ती म्हणजे कृष्णमूर्ती पद्धतीतील LSRD घेऊन आपणाला त्या व्यक्तीची कुंडली बनवता येऊ शकते. समजा एखाद्याने सांगितलं की माझा जन्म सकाळी झालेला आहे, तर आपण ती व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर, प्रश्न विचारण्यास आल्यानंतर आपण त्या वेळेचे LSRD घेऊन आपण त्या व्यक्तीची जन्मकुंडली रेक्टिफाय करू शकतो आणि त्या रेक्टिफिकेशनमधून आपल्याला त्या व्यक्तीची अचूक अशी जन्मवेळ आपल्याला मिळवता येते. आणि त्या मिळालेल्या जन्म वेळेच्या आधारे जर आपण कुंडली तयार केली तर त्या कुंडलीची माहिती तंतोतंत त्या व्यक्तीशी जुळत असते. अशा खूप साऱ्या कुंडल्या मी माझ्याकडे येणाऱ्या व्यक्तींना तयार करून दिलेल्या आहेत. त्यांची जन्मवेळ मी शोधून दिलेली आहे आणि त्यांना त्याचा अनुभवही येत आहे. आता तिसरी जी पद्धत आहे, तिसऱ्या पद्धतीमध्ये तिसरी एक अशी पद्धत आहे की आपण त्या व्यक्तीने समजा सांगितलं आपल्याला की माझा जन्म संध्याकाळी 6 ते 10च्या दरम्यान झालेला आहे, तर संध्याकाळी 6 ते 10च्या दरम्यान पंचांगानुसार किती लग्न कुंडल्या तयार होतात हे आपण काढायचे. साधारण 2 ते 3 साधारण त्या लग्न कुंडल्या तयार होत असतात. तर त्या कुंडल्या प्रत्येक कुंडलीचं त्या 3 कुंडल्या आपण कागदावरती बनवून घ्यायच्या. त्या प्रत्येक कुंडलीचं विश्लेषण लिहायचं. 1 नंबर कुंडलीचं, 2 नंबर कुंडलीचं, 3 नंबर कुंडलीचं, साधारण 2 ते 3 कुंडल्या तयार होत असतात. त्या आपण घेऊन त्या पद्धतीने त्या कुंडलीचं विश्लेषण लिहायचं आणि त्या प्रत्येक कुंडलीचं विश्लेषण त्या व्यक्तीला समोर घेऊन आपण ते सांगायचं. 1 नंबर कुंडलीचं, 2 नंबर कुंडलीचं आणि 3 नंबर कुंडलीचं, त्यातलं त्या व्यक्तीच्या जीवनाशी मॅच होणारं जे विश्लेषण आहे ते विश्लेषण घेऊन ती जी लग्न कुंडली त्या ज्या लग्न कुंडलीचं विश्लेषण त्या व्यक्तीच्या जीवनाशी जुळते ती कुंडली आपण घ्यायची. आणि त्या वेळेमध्ये समजा एक 1.5 ते 2 तासात साधारण एक लग्न असतं, त्या 2 तासाच्या लग्नाची ती लग्न कुंडली आपण जी ज्याचं विश्लेषण जास्त जुळलं ती कुंडली घेऊन आपण ती सिलेक्ट करायची. आणि सिलेक्ट केल्यानंतर त्या व्यक्तीच्या जीवनातील घटना आपण त्याच्याकडनं लिहून घ्यायच्या आणि त्या संबंधित घटना कुठल्या कालावधीमध्ये झाल्यात आणि त्या पद्धतीने महादशा अंतर्दशा मागे पुढे सरकवून आपण त्या वेळेपर्यंत जाऊ शकतो. आपण ती अचूक जन्मवेळ मिळवू शकतो. त्याने जी त्याच्या जीवनातील ज्या घटना असतील म्हणजे त्याचं शिक्षण, त्याची संतती, त्यांचा विवाह किंवा इतर काय जीवनामध्ये घटना घडल्यात म्हणजे त्याच्या जीवनातील शुभ काळ, अशुभ काळ, आजारी पडल्याचा काळ, अशा सगळ्या माहिती घेऊन, सर्व माहिती घेऊन आपण त्या महादशा अंतर्दशा मागे पुढे करून ती कुंडली जुळून ती कुंडली आपण तयार करू शकतो आणि ती तयार केलेली कुंडली त्या व्यक्तीच्या जीवनाशी जुळत असते. अशाही पद्धतीने मी ज्यांची जन्मवेळ अंदाजे माहीत आहे अशा व्यक्तींच्या कुंडल्या मी त्यांना बनवून दिलेल्या आहेत आणि त्या कुंडल्या त्यांना आता त्यांच्या जीवनामध्ये त्यांना खूप चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग होत आहे. परंतु हे जन्मकुंडली अंदाजे जन्मवेळ असलेल्यांची जन्मकुंडली बनवण्याचं काम आहे ते खूप वेळखाऊ काम आहे आणि यासाठी ज्योतिषाला खूप अशी मेहनत घ्यावी लागते, परंतु ते शक्य आहे. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण त्यांची जन्मवेळ शोधू शकतो. माझ्याकडे असे उदाहरणं आहेत की ज्यांची मी जन्मवेळ काढून त्यांच्या जीवनाशी काही घटना, जीवनातल्या घटना त्या कुंडलीनुसार आपण तपासू शकतो. आता पुढचा असा मुद्दा आहे की समजा त्या व्यक्तीला जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण माहितीच नाहीये, तर अशा व्यक्तीचं भविष्य कशा पद्धतीने पाहता येतं याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. आजच्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ फक्त जन्मवेळ ज्याची माहीत नाही त्याच्यासाठीच महत्त्वाचा नाहीये, तर प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे. आपल्या नातेवाईकांमध्ये अशी एखादी अंदाजे जन्मवेळ असलेली कुंडली असू शकते आपल्या मित्र आणि नातेवाईकांमध्ये, तर अशा पद्धतीने आपण त्याची कुंडली तयार करून देऊ शकतो. अचूक आणि छान माहिती दिली म्हणून आपल्या चॅनलला एक लाईक जरूर करा, सबस्क्राईबचं बटन दाबा, समोरील बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर मिळेल. आणि या गूढशास्त्राविषयी ज्याची आवड आहे, जे प्रेम आहे गूढशास्त्राविषयी आणि आवड आणि प्रेमातून जे तुम्हाला ज्ञान संपादन होणार आहे ते तुम्ही आनंदाने स्वीकारा.
शेवटी फक्त एवढंच म्हणेल जाता जाता, कर्म तेरे अच्छे है तो किस्मत तेरी दासी है, कर्म तेरे अच्छे है तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी साफ है तो घर में मथुरा और काशी है, नियत तेरी साफ है तो घर में मथुरा और काशी आहे. नमस्कार करतो. आपण जो 5-6 मिनिटाचा वेळ खर्च केला त्याबद्दल आपले आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. ज्योतिषशास्त्राविषयी आवड आणि प्रेम असलेले सर्वजण या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. चॅनलला ज्योतिषचे अभ्यासक सुद्धा सबस्क्राईब करू शकतात. धन्यवाद.